नमस्कार, आपण पाहत आहात MDTV Marathi news. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील एका गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधणार आहोत. पावसाळा सुरू असूनही गावोगावी पाणी साचलेले असताना हिंगोलीच्या बेलुरा गावात मात्र अजूनही पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. 2500 लोकसंख्या असलेल्या या गावाला गेल्या अनेक वर्षांपासून पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. 8 वर्षांपूर्वी सुरू झालेली जलस्वराज्य योजना पूर्णपणे बंद पडली. त्यानंतर जलजीवन मिशन अंतर्गत नवीन योजना आली खरी, पण ती आजही अपूर्ण आहे. याचा परिणाम म्हणून गावकऱ्यांना दूषित पाणी पिऊन जगावे लागत आहे. दूषित पाण्यामुळे मुतखडा आणि इतर आजार वाढले आहेत. महिला, लहान मुले आणि वृद्धांना रोज पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये मोठा रोष निर्माण झाला आहे. यामुळे गावकऱ्यांनी थेट प्रशासनाला इशारा दिला आहे की 29 सप्टेंबर 2025 रोजी ते आपल्या मुलाबाळांसह गुरेढोरे आणि शेळ्या घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर घागर मोर्चा काढतील आणि तिथेच वास्तव्यास बसतील. आता बघायचं हे आहे की जिल्हा प्रशासन वेळेत जागे होते का, की बेलुरा गावाला खरंच घागर मोर्चा काढावा लागतो.
आम्ही बेलुरा आलो. आम्हाला इथं कलेक्टर ऑफिसला येण्याचं कारण एकच आहे की जे पाणी आहे, गावात पाणी असताना सुद्धा नळाचे पाईप, जलजीवन योजना ही 2 वर्षापासून चालू केली तरी पण त्याने नुसते पाईप टाकलेत. पाईप हे नुसते मोकळे येतं, गावानं सगळा राडा करून टाकलाय. पाईपलाईनचे नुसते रस्ते करून टाकले, तर फोडून टाकलेत आणि त्या रस्त्यावर सगळ्याचे पाईप काढून दिलेत. सगळेचे पाईप तर दिसतात, बाकीच्या गावानं पाणी येतंय, भराभरा वाहत आहे, पण आमच्या गावात कुठल्याच प्रकारचं पाणी वाहत नाही. बरं, पाणी असून नसून 2 वर्षापासून एकही माणसाच्या घरी पाणी गेलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं नाही. आज रोजी 2-2,500 लोकसंख्येचं, 2,000 लोकसंख्येचं गाव आहे आमचं, पण पाणी नाही. 2 वर्ष झालं आणि 2 वर्षापासून एकाही ग्रामपंचायत सरपंचाला आम्ही बोलतोय, बाबा पाणी द्या आम्हाला, पाणी पुरवा तुम्ही, पाण्याची योजना तर चालू आहे, पाण्याची योजना चालू आहे म्हणते, तर लांबून पाणी येणार आहे, येईल उद्या, आज उद्या येईल, असं चालू आहे. 2 वर्षापासून कुठलंच पाणी नाही. आम्ही पाणी विकत घेऊ घेऊ परेशान आहे. 500 रुपये, 1000 रुपये असे महिन्याला देऊन देऊन आम्ही परेशान झालो. ते भानगडी चालू होता, गावागावात भानगडी चालू होता पाण्याच्या, की आमचं पाणी आम्ही पण तुम्हाला पाणी देत नाही, याच्या घरावरून पाईपा जाते, त्याच्या घरावरून पाईपा जाते, असे बरेच समस्या आहेत पाण्याविषयी.
नाही म्हणून सांगतात, काय कारण आहे?
पाणी पोहोचलं नाही, 2 वर्ष झाले. 2 वर्षात पुन्हा त्यांनी जे पाईप टाकले तर त्या पाईपाला जुनं नवं का होईना, जे गावातलं पाणी असेल ते पाणी आम्हाला पियाला वापरायला आतापर्यंत तरी द्यायला पाहिजे. तुम्ही आता जर आम्हाला 2 वर्षात जर काही देत नसाल आणि आम्ही जर परेशान होत असेल तर काही मतलब नाही. तुमची योजना का 5 वर्ष झाले, 10 वर्ष चालेल, आम्ही काय मरोस्तोर नुसती योजना चालू द्यायची का आम्हाला?
अगोदर कोणती योजना होती आणि आता कोणती योजना अंमलात आहे पाण्याची?
एक जल स्वराज्याची योजना होती, ती 10-15 वर्ष अगोदर ती संपून तिची पाईपलाईन वगैरे काही अनदुरुस्त नदुरुस्त या गोष्टीमध्ये संपून गेली ती आणि ती योग्य नाही. आता जी आहे चालू आहे, जे 2 वर्षापासून तिला नुसते पाईप खोदून टाकलेत गावाने आणि पाण्याची टाकी बांधलेली आहे, जुनी पाण्याची टाकी आहे, 2-2 टाकी असताना सुद्धा एकाही टाकीचं पाणी नाही आणि विहीर खोदलेली आहे, तिचे नुसतं घर बांधून टाकले तर त्या घरावर तुमची मोटर नाही, पाणी नाही, कोणाच्या दारात पाणी येत नाही, ह्या सगळ्या समस्या आहेत. म्हणून आम्ही इथं कलेक्टर ऑफिसला सगळेजण बाया मुलाबाळा सगळं आम्ही इकडं मोर्चा करण्यासाठी आलेलो आहोत.
पण सध्या तुम्ही पाणी कोणतं पिता?
सध्या आम्ही पाणी विकत घेऊन पितो. कोणाच्या विहीर बोरचं पाणी या पायपान घ्यायचं, त्या त्या पायपान पाणी घ्यायचं आणि ते पाणी खारट पाणी आणि पुन्हा ते पाणी दूषित आहे थोडं. अरे घरी काय फिल्टर नाही, तर लोक गोरगरीब आहेत, गोरगरीब असून पुन्हा त्या त्या लोकांना पैसे देण्याची भानगडी, ती भानगडी होतात. या समस्यांना आम्ही आलो. आम्हाला ग्रामपंचायतीची पट्टी फाडावी लागते, पानपट्टी द्यावी लागते. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुम्ही आमच्याकडून पाणी देत नाही, काय कारण आहे? जे पाणी आहे ते तरी आम्हाला सध्या फिल्टर करून द्या प्यायला. ही समस्यासाठी आम्ही आलो आहे.
प्रशासनाला एवढं सांगायचंय की जर भर पावसाळ्यामध्ये जर बेलुरा गावातील महिलांना आणि पुरुषांना इथं घागर मोर्चा घेऊन जर वेळ येत असेल तर हे प्रशासनाचं अपयश म्हणायचं का? फक्त जल जीवन योजना ही कागदावरच त्या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाणी नाहीये. आज रोजी आपण जिल्हा रुग्णालय येथे जाऊन बघा, त्या ठिकाणी जवळपास 5 ते 6 मुलं त्या गावातील निमोनियानं त्रस्त आहेत. तरी सुद्धा या प्रशासनाला आजपर्यंत जाग आलेली नाहीये. त्या गावातील त्रस्त होऊन शेवटी या जिल्हाधिकारी येथे घागरी घेऊन इथं आलेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती केली की या ठिकाणी रोगराईचं प्रमाण, आरोग्य धोक्यात येत आहे, त्यामुळं चांगलं पाणी या नागरिकांना मिळावं यासाठी आज जिल्हाधिकारी साहेबांना यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जवळपास हिंगोली जिल्ह्यामध्ये 50% ही हर घर जल नळ आणि ही जे जलजीवन योजना आहे ही फक्त कागदावरच आहे. आणि या गावात तर अत्यंत दुर्दैवाची अशी बाब आहे की या गावामध्ये फक्त गावामध्ये पाईपलाईन केलेली आहे, टाकीचं काम झालेलं आहे, परंतु जिथून पाणी आणण्याचं काम आहे तिथून आजपर्यंत या ठिकाणी या गावाला पाणी पोहोचलेलं नाही. त्यामुळं या गावातील समस्या ही गंभीर आहे आणि ही समस्या गंभीर आहे. या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज विनंती केलेली आहे.
कधीपासून ही योजना बंद आहे आणि कधीपासून पाणी नाही आहे?
मागील 10-15 वर्षा अगोदर जल स्वराज्य योजना ही होती, परंतु त्या जल स्वराज्य योजनेचं जे थोडं थोडं पाणी येत होतं 2 वर्षा अगोदर, तर परंतु या जल जीवन योजनेचं काम सुरू केलं, त्या जल जीवन योजनेचं काम सुरू केल्याच्या नंतर सुद्धा ती पाईपलाईन, जल स्वराज्याची पाईपलाईन फोडली आणि ही केली, तरी सुद्धा पाणी या ठिकाणी आलेलं नाहीये.
ग्रामीण भागात
आज बघायला गेलं तर पावसाचं हिंगोली जिल्ह्यामध्ये थैमान चालू आहे आणि या पावसाच्या थैमानामुळे विहिरी ह्या भरलेल्या आहेत, परंतु तिथं दूषित पाणी, त्या पूर्ण दूषित पाणी विहिरीमध्ये जाते आणि ते दूषित पाणी ह्या तेथील नागरिकांना पिण्याची वेळ येत आहे आणि ते दूषित पाणी पिल्यामुळे तेथील मुतखड्याचे प्रमाण जास्त वाढलेले आहे, निमोनियाचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेले आहे. त्यामुळं आज रोजी तेथील कुठल्याही प्रकारची व्यवस्था त्यांनी केलेली नाही.
जिल्हाधिकारी साहेबांनी यांनी पाणी पुरवठा विभागाला सूचना दिलेल्या आहेत, परंतु येत्या 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी त्यांनी जर पाण्याची व्यवस्था केली नाही तर आम्ही त्या गावातील संपूर्ण नागरिक शेळ्या, मेंढ्या, ढोरं, गोरं, लेकरं बाळ घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वास्तव्यास येणार आहोत.